The Daily Update News.
गेल्या आठ ते दहा वर्षांपासून काँग्रेस पक्षात सक्रिय असलेले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रवीण देशमुख, अरुण राऊत, दिनेश गोगरकर आणि बाबू पाटील यांनी अखेर पक्षाचा राजीनामा जाहीर केला. आज आयोजित पत्रकार परिषदेत प्रवीण देशमुख यांनी विस्तृत निवेदन देत आपला निर्णय स्पष्ट केला. प्रवीण देशमुख म्हणाले की विधानसभा निवडणुकीपासून आमच्यावर निराधार आरोप होत आलेत. पक्षातील काही नेत्यांनी जाणीवपूर्वक आमचा अपमान केला. कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण केलाय. धक्के मारून काढा, लाथा मारून काढा असे शब्दही वापरले गेले. वारंवार अपमान सहन करण्यापेक्षा पक्ष सोडणे योग्य आहे असे आम्हाला वाटते. ते पुढे म्हणाले की जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांच्या कारभारामुळे कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढलाय. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसची ताकद वाढविण्याऐवजी नेतेच गटबाजी करून कार्यकर्त्यांना दूर सारतायत. आज आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवर पन्नासपेक्षा जास्त गुन्हे आंदोलनाच्या काळात दाखल झाले, पण आम्ही पक्षासाठी काम करत राहिलो, तरीही आमच्यावरच बोट दाखवलं गेलं, असं देशमुखांनी खंत व्यक्त केली. ते म्हणाले की काँग्रेसच्या राज्य आणि जिल्हा पातळीवरील मोठ्या नेत्यांकडे वारंवार तक्रार देऊनही योग्य ती दखल घेतली गेली नाही. प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, यशोमती ठाकूर, अमित देशमुख यांच्याकडेही आम्ही सूचना केल्या, पण आमचा अपमान थांबवण्यात आला नाही. त्यामुळे स्वाभिमान जपण्यासाठी आज राजीनामा दिलाय, असे देशमुख यांनी जाहीर केलं. पत्रकार परिषदेत उपस्थित कार्यकर्त्यांनीही प्रवीण देशमुख यांना पाठिंबा दर्शवला. यामुळे आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते.
परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेमध्ये आपण काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना चांगल्या पद्धतीने तिथे कसे निवडून आणू शकतो, या चर्चेच्या ऐवजी या लोकांना पक्षातून काढून टाकलं पाहिजे, त्या नेत्याला पक्षातून काढून टाकलं पाहिजे. केवळ एवढंच नाही तर सुसंस्कृत म्हणून घेणारे प्राध्यापक किंवा विद्यमान आमदार त्या ठिकाणी ही भाषा वापरतात. यवतमाळच्या सभेमध्ये वापरल्या गेली, घाटंजीच्या सभेमध्ये वापरल्या गेली की जर हे लोक पक्षामध्ये मधून जात नसतील तर त्यांना धक्के मारून काढा आणि धक्के मारून काढत नसेल तर लाथा मारून काढा, अशा पद्धतीचा शब्दप्रयोग त्या ठिकाणी केल्यानंतर त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांवर निश्चितपणे एक संभ्रम त्या ठिकाणी निर्माण झालं. त्यांचं मनोबल कुठेतरी खचायला लागलं की ही नेते मंडळी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे, नेत्यांच्या निवडणुका लोकसभा आणि विधानसभेच्या आटोपल्या आणि अशा परिस्थितीमध्ये यश अपयश, लोकसभेमध्ये आपल्याला यश आलं, विधानसभेमध्ये आपल्याला अपयश आलं, ते खोडून कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कसं बळ द्यायचं, ते देण्याऐवजी कुठेतरी परत खच्चीकरण कसं करायचं, परत काँग्रेसमधल्या कार्यकर्त्यांना काँग्रेसमधून कसं काढायचं. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर आज जे सरकार या ठिकाणी अस्तित्वात आहे, जे पक्ष त्या सरकारमध्ये आहे, मग भाजप असो, राष्ट्रवादी पवार अजितदादांचा गट असो किंवा शिंदे सेना असो, हे तिन्ही पक्ष मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षामध्ये लोक कसे येतील, म्हणजे त्यांची सत्ता असताना सुद्धा ते आपल्या पक्षामध्ये लोक येऊन कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने परत यश मिळवता येईल. किंबहुना लोकसभेमध्ये जे काही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.